माढा तालुक्यातील श्री क्षेत्र आरण येथील महाकाली शक्तिपीठाचे महंत व मुख्य विश्वस्त 108 राहुल मुनी महाराज यांना छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय पुरस्कार, इंडियन नॅशनल अवॉर्ड 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. छावा शिवकालीन बहुउद्देशीय कलामंच व छावा प्रतिष्ठान नवी मुंबईच्या वतीनं हा पुरस्कार देऊन 108 महंत राहुल मुनी महाराज यांना गौरवण्यात आलं. या प्रसंगी राज्याचे वनमंत्री व पालकमंत्री नामदार गणेश नाईक, मुंबईचे ACP माननीय राज खतीब, खासदार संजीव नाईक, आमदार संदीप नाईक, सरनोबत अमितदादा गाडे पाटील, सुभेदार तानाजी मालुसरे यांचे वंशज सुभेदार कुणालदादा मालुसरे, सरसेनापती हंबीरराव मोहिते पाटील यांचे वंशज सरसेनापती माननीय राजेंद्र मोहिते पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. 108 राहुल मुनी महाराज हे आध्यात्मिक, धार्मिक व सामाजिक क्षेत्रात करत असलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय पुरस्कार, इंडियन नॅशनल अवॉर्ड 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल 108 राहुल मुनी महाराजांचं त्यांच्या शिष्याकडून व भक्तांकडून अभिनंदन होत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.